बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असे प्रकरणं पाहायला मिळाले. महिला सरपंच असतात, परंतु सगळी सूत्र आणि सगळा कारभार त्यांचे पतीच पाहतात आणि त्याचा लोकांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो.
ग्रामीण क्षेत्रामध्ये ह्या संदर्भामध्ये आपण वृत्तपत्रातून वेगवेगळे बघतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु महिला सशक्तीकरण मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि ग्रामीण आणि अर्बन क्षेत्रामध्ये घडून येत आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या आता नव्याने सत्ता स्थापन झाली, तर नागरिकांना असा प्रश्न पडलेला असतो की नगराध्यक्ष पदावर जर महिला असेल किंवा नगरसेविका महिला असतील, तर त्यांचे जे पती असतात त्यांना या ठिकाणी कारभार करण्याचा अधिकार असतो का, किंवा कुठले निर्णय घेण्याचा, किंवा अधिकारी किंवा कंत्राटदार या सगळ्या लोकांना आदेश देण्याचा अधिकार असतो का?
आपल्याकडे सर्वसाधारणपणे जे पद्धत आहे त्यामध्ये प्रत्यक्ष निवडून आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष हे आपल्या नगरपालिकेचा किंवा राज्याचा कारभार बघत असतात. अशी कुठलीही तरतूद आपल्या ॲक्टमध्ये नाही आहे की त्यांचे नातेवाईक, कुठलेही रक्ताचे नातेवाईक असतील किंवा इतर नातेवाईक हे त्या ठिकाणी सहभाग घेऊ शकतात किंवा ते कुठल्याही प्रकारचं प्रशासनाला आदेश देऊ शकतात. आणि आपण उमरेड शहरातले लोक तर फॉर्च्युनेट आहेत की आपल्या नगरसेवक जे आलेले आहेत हे उच्च विद्या विभूषित आहेत. ते बरेचसे त्यातले नगरसेवक हे वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकवून त्यांना शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. काही व्यावसायिक आहेत. त्याच्यामुळे आपल्या शहरामध्ये अशी परिस्थिती अद्याप नाही आहे. परंतु हां, ही वस्तुस्थिती आहे की काही शहरांमध्ये अशी बाब येत आहे समोर.
जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर मग त्यासाठी काय उपाययोजना आहे?
ह्या संदर्भामध्ये म्हणजे लोकप्रतिनिधींचे किंवा महिला प्रतिनिधींचे नातेवाईकांनी प्रत्यक्ष त्यांच्या कामकाजाचा हस्तक्षेप करू नये या संदर्भामध्ये वेळोवेळी राज्य शासनाचे निर्देश प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने त्या त्या लोकप्रतिनिधींना आपण कळवतो आणि त्यांच्यावर काय असं जर वारंवार घडून येत असेल तर आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्यांना अपात्रतेची कारवाईसाठी प्रस्तावित करू शकतो.
बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असे प्रकरणं पाहायला मिळाले आहेत. महिला सरपंच असतात, परंतु सगळी सूत्र आणि सगळा कारभार त्यांचे पतीच पाहतात आणि त्याचा लोकांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो.
ग्रामीण क्षेत्रामध्ये ह्या संदर्भामध्ये आपण वृत्तपत्रातून वेगवेगळे बघतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु महिला सशक्तीकरण मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि ग्रामीण आणि अर्बन क्षेत्रामध्ये घडून येत आहे. सुदैवाने आपल्याकडे आत्ताचे जे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, ग्रामीण क्षेत्रामध्ये जे नेतृत्वाला आलेल्या महिला आहेत, हे सक्षम नेतृत्व आहे आणि त्यांच्या कुठल्याही नातेवाईकांच्या कुबड्यांची त्यांना आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळं हा जो प्रमाण आहे नक्कीच आहे, परंतु हा रोजच्या रोज कमी होत आहे.
या अशा सगळ्या प्रकारावरून असं लक्षात येते किंवा लोकांच्या मनात असा संभ्रम निर्माण होतो की संबंधित महिला जी पदावर आहे ती निर्णय घेण्यात सक्षम नाही आहे.
आपण आता त्या कोणत्या दृष्टिकोनातून बघतो ह्या विषयाकडे, ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर अनुभवातून जर बघायला गेलो आपण तर एखाद्याच्या अनुभवामधून सल्ला घेणे हे कुठल्याही बाबतीत वाईट नसते. त्याच्यामुळं जर अनुभवातून सल्ला घेतला असेल एखाद्या त्यांचा त्या भागामधला कामातून ते अनुभव घेत असतील, म्हणजे त्यांचा सल्ला घेत असतील तर हे चुकीचं नाही आहे. कारण नगरपालिका असो, राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, इथं पॉलिसी डिसिजन जे घ्यायचे असतात तर त्या संदर्भामध्ये त्या जाणकार लोकांचा सल्ला घेणं चुकीचं नाही आहे. आणि ही गोष्ट पक्की आहे की ह्या संदर्भामध्ये नातेवाईक पण त्यांना पॉझिटिव्हली जर मदत करत असतील तर प्रशासनाला पण कुठलाही अडथळा नाही आहे. फक्त महिला सशक्तीकरणासाठी आपण जे 50% महिला आरक्षण दिलेलं आहे त्याचा लाभ महिलांना व्हावं, त्यातून नेतृत्व क्षमता घडून यावी ह्यासाठी दिलेला आहे आणि आश्वासक चित्र आपल्या नगरपालिकेमध्ये आहे.
बऱ्याचदा अशा करतात की जी पदावर असलेली महिला आहे त्यांच्या दालनात त्यांचे पती बसतात आणि तिथून आदेश सोडतात किंवा कंत्राटदार असो किंवा अधिकारी कर्मचारी यांना आदेश देतात किंवा मिटिंगा लावतात. हे सगळं करणं उचित आहे का?
हे असं आमच्या निदर्शनास अद्याप तरी आलेलं नाही आहे. उमरेड शहरामध्ये अशी घटना अजून जरी घडलेली नाही आहे, परंतु असं जर होत असेल ते नियमाला धरून नाही आहे आणि जर असं भविष्यामध्ये जर कुठल्या शहरात होत असेल तर नक्कीच त्यांना आपण समज देऊ.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.